Hello.
Hello sir, good morning.
अरे काय विकायला आणलास ना त्यानंतर मी किती सकाळच नको डोका गाव माझा फोन ठेव.
काय यार, समजून नाही घेत, परत लावतो.
अरे माझे बाबा, तुझं का पैसे बिसे उधार घेतले का रे मी?
अरे सर, उलट मीच तुम्हाला पैसे देणार आहे.
आईला असं आहे का? दे मग मला पैसे, मला पण घराला कलर मारायचा आहे रे माझे.
असं नाही सर, मी कोण बनेगा करोडपतीमधून बोलतोय. तुम्हाला इथे येऊन गेम खेळावं लागेल.
असं आहे का? गेम खेळल्यानंतर मी फुल एक्सपर्ट आहे बोल. आता येतो गेम खेळायला, ब्रश बीस करून येतो. तू फक्त पैसे रेडी ठेव, मी आलोच. ठेव. अरे आता तुझे बी दिवस येतील, तुझे बी अंगाला हलत लागल. मी पैसे जिंकून येता. मी जातय एकदाशी ना तुला कलर मारतय आले हो. बंगल्या बोलवलाय मग यांनी.
अरे या या, वरती या.
हा हा, कुठून आवाज येतोय? आलो आलो. कुठे उजेरा वाटतं आहे. हे यार, तू बी चड्डीशी.
अरे या या या, बसा बसा. अरे काय करणार, पावसाळ्यात पॅन्टी सुकतात कुठं.
<laughs> मस्त मला पाट्या.
तर तुमचं स्वागत आहे.
अरे काय स्वागत आहे, करोडपती घालायला इथं रूम मध्ये बोलवला.
आमचा बजेट थोडा कमी आहे.
ठीक आहे, चल.
तर वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न तुमच्या कम्प्युटर स्क्रीनवर आहे.
अरे पण मला तर कम्प्युटर स्क्रीनच नाही.
अरे ही काय अशी फिरवली का तुम्हाला दिसेल, अशी फिरवली का मला दिसेल.
ठीक आहे, फिरवा नाहीच राहा.
तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, ऐश्वर्या रायचा नवरा कोण?
तुला काय करायचं तिच्या नवऱ्याशी?
अरे तुम्ही फक्त मला उत्तर द्या ना.
मी तुला उत्तर दिला, मग तुला दक्षिण कोण देईल?
ए इथं का चलाव त्या चालू.
Okay, that's all right.
तर तुमचे पर्याय आहेत A Devdas Mhatre, B Salman Bhoir, C Abhishek Chaudhari, D Parshuram Ikwala.
हो, तर ये प्रश्नाचं उत्तर बहुतेक मला माहीत आहे, कारण देवदास म्हात्रेची बायको आमचेच ना त्यांची ना. आपला परशु इकोवाला तो तर हल्ली पोरी बघते, त्याला लगीनच नाही आला. सलमान भोईर शेवटी एकटा माझ्याच सारखा न. मग राहिला आपला म्हणा अभिषेक चौधरी वाटतंय.
तर मग अभिषेकला लॉक करू?
अभिषेकला लॉक करून काय आहे? प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे का चूक आहे त्या सांग ना.
अरे त्यासाठीच अभिषेकला लॉक करावं लागेल.
ठीक आहे, अभिषेकला लॉक कर, पण त्याची चावी म्हणा दे.
अरे कोणाचा नंबर दिला यार. तर तुमचं
हा हा,
उत्तर बरोबर आहे.
अरे पण मी पैसे किती जिंकलो आता?
तर हे जिंकलेले आहेत पहिल्या प्रश्नाचे 1000 रुपये.
हा म्हणजे 3 एक डब्यात येतील कलरच्या. घे चल, विचार मग दुसरा प्रश्न.
तर आपण तुमच्याबद्दल लोकांना काही सांगूयात.
माझ्याबद्दल सांग मग चल आता.
तर आपल्यासोबत बसलेले आहेत bunty patil. हे अतिशय गरीब घराण्यातून आलेले आहेत. हे दिवसातून एकच टाइम जेवतात आणि जर यांना कुठे बाहेर जायचं असेल तर हे पायी चालत जातात, कारण रिक्षाचं भाडं देखील यांना परवडत नाही.
अरे लसपाट्या, या काय बोलतो तू? अरे युट्यूबवर चॅनल आहे माझा, 100K subscriber आहेत, सिल्वर प्ले बटन पण भेटला त्या दिवशी, त्याच्याबद्दल thank you सगळे पब्लिकला, सगळ्यांना thank you. अरे पण तू या काय खोटा खोटा आणतो? सगळं 2 टाइम जेवतो मी, 4 टाइम. हा म्हणजे 2 टाइम जेवतो, सुखान चालले माझा, खोटा खोटा काय आणतो?
अरे अरे चॅनलच्या TRP साठी करावं लागतं, नाहीतर कार्यक्रमाचा इंटरेस्ट कसा येईल लोकांमध्ये?
राग लावतो दलिद्र तुझ्या कार्यक्रमाला. तुझ्या कार्यक्रमाचा इंटरेस्ट वाढला, पोरींचा माझ्यातला इंटरेस्ट घालवतो तू.
म्हणजे
म्हणजे मला पोर कोण देईल?
अरे तसा पण चेहरा बघून कोण देणार आहे?
हा अरे ये काय कार्यक्रम गेम चालू ठेव चल.
तर बोलूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. मराठी सिरियलमध्ये गुरुनाथ सुभेदारच्या गर्लफ्रेंडचं नाव काय?
पर्याय.
तर तुमचे पर्याय आहेत
हा
खालच्या वलीची पप्पी, बी वरच्या वलीची शांती, सी शनाया आणि डी राधिका.
हा हा
तर तुम्हाला काय वाटतंय?
मला मस्त वाटतंय.
अरे यार, तुम्हाला प्रश्नाबद्दल काय वाटतंय?
प्रश्न आहे बघ आता, खालच्या ओलीची पप्पी न वरच्या ओलीची शांती तर बिलकुल उत्तर नाही हो. मी फक्त शानाया आणि राधिका थोडूसा कन्फ्यूज आहे.
मग तुम्ही लाईफलाईन घेऊ शकता.
अरे मग ते लसपाड्याला इचरूये.
कुणाला?
अरे तो एक्सपर्ट ॲडवाईस आला.
तर ठीक आहे, बंटी एक्सपर्ट ॲडवाइस ही लाईफलाईन घेत आहेत.
हा
तर आजचे एक्सपर्ट ॲडवाइस आहेत आपल्यासाठी तुषार चव्हाण.
कोण आहे तो?
Hello hello.
अरे हॅलो हॅलो सर, हे प्रश्नाचं उत्तर दे का पहिले.
तर मग प्रश्न आहे, मराठी सिरियलमधल्या गुरुनाथ सुभेदार यांच्या GFचं नाव काय? तर पर्याय आहेत ए खालच्या आलीची पप्पी, बी वरच्या आलीची शांती, सी शनाया, डी राधिका. आणि तुमची वेळ सुरू होत आहे आता.
हा तर बंटी, तुम्हाला आज कसं वाटतंय आमच्या इकडे येऊन?
अरे काय कसा वाटतंय इथं, काय फालतू चौकशी सोड, प्रश्नाचं उत्तर दे गप.
तर मला वाटतंय की या प्रश्नाचं उत्तर ए आहे.
ये ठीक आहे चल, ये ला लॉक कर बाई.
थांब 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 थांब, त्याच्यापेक्षा मला बी जरा त्याच्यापेक्षा जास्त वाटतंय.
थांब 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 थांब, बी बी ना, ठीक आहे, बी ला लॉक कर, त्याला बी वाटते.
नाही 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 नाही, मला त्याच्यापेक्षा जास्त कन्फर्म सी वाटतंय, सी.
ठीक आहे, सी लॉक कर, सी सी.
थांब थांब थांब, अरे त्याच्यापेक्षा जास्ती मला डी वर डाऊट येतंय.
अरे काय ह्यो माणूस बसवलाय रड्डी.
अरे मला ह्याच्यापेक्षा जास्त ई वाटतंय.
हे याच्या बापासनी ही ऑप्शन ठेवलाय का यान?
शांती शांती.
अरे काय शांती शांती कोण पण बसवता तुम्ही आणून इथं. ये ही लाईफलाईन तर फुकाट गेली माझी, मला दुसरी लाईफलाईन पाहिजे आता.
तर तुम्हाला कोणती लाईफलाईन पाहिजे?
अरे ती सगळ्यांना विचारतात ती ऑडियन्स पोल.
तर ठीक आहे, जनताचं मत घेऊया.
हा ती घे जनताचं मत.
जनता तर बघा आणि तुमचं मत देऊन सांगा तुम्हाला कोणतं उत्तर बरोबर वाटतंय. सर्वात जास्त मत आलेलं आहे डी ऑप्शनला.
तरी मला वाटलेलाच ऑप्शन सी नाही तर डीच असेल.
तर मग डीला लॉक करू?
नाही, तू सीला लॉक कर.
अरे पण सर्वात जास्त वोट डी ऑप्शनला आलेले आहेत.
अरे मला माहिती आहे ना, जनता सपोर्ट करणारी दोघा, पाय खेचणारी चौघा असतात, त्याच्यामुळं ऑप्शन सीच बरोबर असेल. कर सीला लॉक.
तर मग कम्प्युटर साहेब तुम्ही सीला लॉक करून टाका. तर आणि तुमचं उत्तर, आणि तुमचं उत्तर, आणि तुमचं उत्तर बरोबर आहे.
हा हा हा. अरे आता किती पैसे शिकलो?
2000 रुपये.
हा ठीक आहे, चल पुढचा प्रश्न.
तर आपण बोलूया आपल्या तिसऱ्या प्रश्नाकडे. तर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न आहे, कोणत्या कोलीवाड्यामध्ये सर्वात उत्कृष्ट मच्छी मिळते? तुमचे पर्याय आहेत, पहिला दिवाळे कोळीवाडा, दुसरा पनवेल कोळीवाडा, तिसरा ऐरोली कोळीवाडा आणि चौथा सर्व कोळीवाडे.
या प्रश्नाचा उत्तर तर डी आहे. सगळे गोलीवारे मच्छी चांगलीच भेटत.
मग डीला लॉक करू?
बिंदास लॉक कर.
आणि तुमचं उत्तर, आणि तुमचं उत्तर, आणि तुमचं उत्तर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
अरे मग असा बोल ना पटापट, मी टाइमपास करते साला.
तर मग मच्छी चविष्ट लागत असेल ना?
हो मग बनवणे आहे त्या.
म्हणजे ती एकदम चविष्ट मसालेदार,
हा मासा बिसाला टाकल्या होतं चांगली.
म्हणजे भाकरीसोबत तर एकदम मस्त लागत असेल ती.
जी तर मच्छी नरम गरम सगळा यान खा खा ना. प्रश्न इचर, प्रश्न इचर, ये दलिद्र्या प्रश्न इचर. मच्छी कशी लागते तो डबा ठेव, मच्छी बिच्छी खा आणि एकदाची प्रश्न इचर. मला घराला कलर मारायचा आहे माझे. इचर प्रश्न.
तर मग आपण बोलूयात सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे, चौथ्या प्रश्नाकडे.
ओके.
तर मग तुमच्यासाठी प्रश्न आहे, तर मग तुमच्यासाठी चौथा प्रश्न आहे, कोणत्या कॉलेजमध्ये मुलींचा अतिशय सुंदर असा प्रकार आढळला जातो?
पर्याय.
तर तुमच्यासाठी पर्याय आहेत, A Kharghar college, B Panvel college, C Airoli Thane college, D Kalyan Dombivli college.
यो जो प्रश्न आहे ना भाई, यो तुम्ही लय डेंजर विचारलास. तर मी तर भाई साधा सज्जन बोला माणूस, आपला काय पोरींशी गाव कॉन्टॅक्टच नसते, त्याच्यामुळे मना कसा समजेल पोरी कुठले कॉलेजमध्ये असताना, साधा सज्जन माणूस रे.
हा, ते तुमच्या चेहऱ्यावरूनच दिसते तुम्ही किती सज्जन ते.
तर ये प्रश्नाचं उत्तर काय मला परफेक्ट येई नाही, म्हणून मी लाईफलाईन देतो.
नक्की?
हो मला पट्ट मी लाईफलाईन देतो.
तर मग कोणती लाईफलाईन पाहिजे तुम्हाला?
मला माझ्या मित्राला शिवम दमरेला फोन लावायचे.
हो, तो डी कंपनीवाला.
तोच तो.
तर मग कम्प्युटर साहेब फोन लावा शिवम दमडे याला.
अरे भाई तर मी इथं आल्यावर.
ज्या आईला साल्या हीच ना दोस्ती, एकटा गेलास.
अरे मग इथं एकटा नाही मग काय गाव जेवून येऊ?
नाही मनाने जमाचा, तुम्ही फसवलास.
अरे भाई पण उत्तर तर दे.
ठेव फोन, मर तिकडं. ज्या आईला दोस्तांनी पण फसवला र.
तर मग शिवा दमडे येथे टाईट आहे.
हो तर तुम्ही माझ्या दुसऱ्या मित्राला फोन लावा, आजा घरातला.
तर मग कम्प्युटर साहेब फोन लावून टाका अजागर त्याला.
हॅलो अरे आजा,
हमें तो अपनों ने लुटा, बाहेरच्यान कुठे दम होता. ढगाला लागली कल, पाणी थेंब थेंब गल.
याला परत ब्रेकअप झाला वाटतं. अरे तू माझा ऐक, मला एक प्रश्नाचं उत्तर दे बाई.
हा इचर इचर.
अरे कंचे कॉलेजमध्ये सगळ्या भारी पोरी दिसतात र.
या सुंदर दिसणाऱ्या पोरीच धोका देतात र.
अरे बाईला उत्तर सांग, उत्तर.
हो, तुमचा टाइम संपलाय.
आईला ठेव.
तर मग तुम्हाला कसं वाटतं तुम्ही इथं हारलात?
आता हारलो कसा वाटेल, आता कलर मारायचा राहील माझ्या घराला.
मग आता तुम्ही पैसे कसे कमवणार?
पैसे काय, भात लावायचा सीझन आलाय, मेहनत करायची कमवायची. अरे तू माझा ऐक, हे 20 रुपये घे, तुला एक असा ना थोडा कलर मार काला बघ कसं भोडकाटल्यान ते.
अरे हा, पण रिक्षाला तुम्हाला घ्या हे पैसे.
अरे रिक्षाच आपली आहे, चल मग आता.
हॅलो, अगं जेवायला नको पण आज मी मच्छी घेऊन येतोय.
ये लरू नको, लरू नको तू बिलकुल. कलर मारेन मी, पैसे आल्यावर कलर मारेन. हारलो आपण आता, काय समजून घ्यायचा. मारीन कलर आले मारीन, कवा तरी कलर मारीन मी. हमें तो अपनों ने लुटा, बाहेरच्या कुठं दम होता. एक डबल असा समजला.
कोणत्या कॉलेजमध्ये?
अतिशय सुंदर अशा मुली आढळल्या जातात. बोलतो नाही बघा.
अरे झाला का सीन?
हा झाला झाला लॉलीपॉप.
Cricket betting, Forabet. Legal bookmaker, Forabet. Big wins, Forabet. Quick payout, Forabet. Swipe करें और Forabet के साथ बेट लगाएं। Forabet. Legal bookmaker, Forabet. Big wins, Forabet. Quick payout, Forabet. Swipe करें और Forabet के साथ बेट लगाएं।